महाराष्ट्राच्या राजकारणातील सर्वात मोठी बातमी समोर येते. उपमुख्यमंत्री देवेंद्र Fadnavis राजीनाम्याच्या तयारीत आहेत. देवेंद्र Fadnavis यांनी राजीनामा देऊ नये यासाठी भाजपच्या दिग्गज नेत्यांनी प्रचंड प्रयत्न केले, पण देवेंद्र Fadnavis राजीनाम्यावर ठाम आहेत. देवेंद्र Fadnavis यांनी राजीनामा दिला तर महाराष्ट्रात भाजपचा उपमुख्यमंत्री कोण असेल असा मोठा प्रश्न आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार देवेंद्र Fadnavis यांनी राजीनामा दिला तर भाजपचे संकटमोचक म्हणून प्रसिद्ध असलेले नेते गिरीश महाजन यांची महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्रीपदी वर्णी लागण्याची शक्यता आहे. कारण सध्याच्या घडीला महाराष्ट्रात भाजपमध्ये गिरीश महाजन यांचं नाव आघाडीवर आहे. गिरीश महाजन हे सध्या राज्यातील भाजपचे दोन नंबरचे नेते आहेत. त्यांची पक्षाचे संकटमोचक नेते म्हणून ख्याती आहे. याशिवाय ते देवेंद्र Fadnavis यांच्या अत्यंत जवळचे आणि विश्वासू नेते आहेत. महाराष्ट्राच्या राजकारणात सर्वात मोठा ट्विस्ट आलेला आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र Fadnavis राजीनाम्याच्या तयारीत आहेत. त्यांनी आपल्या पक्षाच्या केंद्रीय नेतृत्वाला आपल्याला पक्ष संघटनेच्या कामासाठी उपमुख्यमंत्री पदाच्या जबाबदारीतून मुक्त करावं असं म्हटलंय. Fadnavis आंच्या या भूमिकेला महाराष्ट्रातील भाजपच्या नेत्यांनी आणि मंत्र्यांनी विरोध केलाय. देवेंद्र Fadnavis यांनी सत्तेत राहून पक्ष संघटनेचं आणि आगामी विधानसभा निवडणुकीसाठी काम करावं असं भाजप नेत्यांचं म्हणणं आहे. पण देवेंद्र Fadnavis हे राजीनाम्याच्या निर्णयावर ठाम आहेत. त्यामुळे देवेंद्र Fadnavis यांना केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी फोन केल्याची देखील माहिती समोर आली होती. यावेळी अमित शहा यांनी देवेंद्र Fadnavis यांना चर्चेसाठी दिल्लीत बोलावून घेतल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. दररोजचे अपडेट्स पाहण्यासाठी H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.